नमस्कार सगळ्यांना, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन video मध्ये. तर आता वाजले 6 आणि अजून स्वयंपाकाला सुरुवात केली नाही, कारण ना बाजार असेल का नाही त्या दिवशी बघा भरपूर सारं कालवणाला बिलवणाला असतं का नाही, मग स्वयंपाक करायला काय वाटत नाही. पण आता रोज विचार करायचा आज काय बनवू आज काय बनवू, ह्याच्यातच निम्मा वेळ जातो या, त्यामुळे मला काही इंटरेस्ट येतच नाही स्वयंपाक करायला. तर दाजी येते, दाजी आल्यानंतर मग बघूया काय बनवायचं काय नाही. आता त्यांना मी फोन केला होता, ती यायला लागलं तर बघू आता काय आणतात काय नाही. सोनू चाललंय खेळायचं, तोपर्यंत मी पीठ मळणार आहे, चपातीचं तरी होईल यस तोपर्यंत. त्यांची वाट बघत बस तर जेवायला लय उशीर होते आणि काय पावसामुळे video पण घ्यायला येत नाही बघा. पत्र्यावर इतका आवाज येतो पाण्याचा, मग काय घेणार आहे. आता पाऊस उघडलाय त्यामुळे तर मला भांडी घासायची ती थोडीशी येते, तर ती भांडी घासते मी तोपर्यंत दाजी येतात, मग video तोपर्यंत थांबवते. दाजी आल्यानंतर कंटिन्यू करू. हे बघा मॅडम चाललंय खेळायचं. आला साहेबांचा फोन आमच्या, 1 मिनटं. तर आता दाजी आलं तर चला बघूया आपण त्यांनी काय काय आणलंय आणि काय काय नाही. बघा दाजी आले आणि तुम्हा सगळ्यांना दाजीची भाजी प्रचंड आवडली आणि छान पण लागत होती. तर चला बघूया काय काय आणलंय. आणि दाजीला सांगा असं छान छान रेसिपी बनवत जा आणि आम्हाला दाखवत जा. तर चला बघूया आपण. दाजीने ठेवलं आता पोशाख उतरवून, तर चला बघूया आपण काय काय आणलंय दाजीने. इकडं आणून ठेवलंय. चला या मॅडम, मॅडम, होय मॅडम. तर सोनूसाठी चायनीज आणले पप्पांनी आणि माझ्यासाठी वडापाव आणले. तर तव्यात काढलं तर समजून जा. दाजी खातात चायनीज, मी खाणार आहे वडापाव, चायनीज पण खाणार आहे, वडापाव खाणार आहे. हां बोल. या जेवायला. तुम्हाला काय आवडतं, वडापाव आवडतं का चायनीज आवडतं सांगा नक्कीच कमेंट करून. मी दिसते आवडते? तर चला आता घेतो खाऊन आणि मग भेटतो तुम्हाला. पीठ मळून ठेवलंय आणि काय हां चिकन पण घेऊन आलं तर दिसते ना, धरा 2 मिनिट. चिकन पण घेऊन आलं तरी पण बनवायचं आहे. पीठ मळून ठेवलंय, मसाला करते आधी खाती. हां हां माझ्याकडं आधी ही खाती बनवलेलं आपलं हे आणलेलं आणि मग ही बनवते. तर खावा सगळ्यांनी, तुम्ही पण या. नमस्कार मंडळी, तर आज आम्ही शिकालोय भांगलायला, वावरात आलोय बघा सोनू आणि मी. आमच्या सासूबाई आधीच गेलेत, आता आम्ही दोघी निघालोय. सोनू पळती.
तुम्हाला बघायचं होतं आमचं रान, तर बघा आम्ही वाटाणा लावलाय. आता पुढं काय काय आहे माहीत नाही, मीच पहिल्यांदा आली आहे लावल्यापासून बांगलायला. इकडे घर. सोनूचा कसा खेळ चाललाय बघा वावरात. बाजरी बघा चांगली नाही आली, दाट अजिबात नाही. कुठं कुठं तरी उगवली ही बघा. तिकडचं वाटाणा वाटाणा झालाय भांगलून. आता बाजरीत आलोय. बबडी खेळते तिकडं, मी बसले या साऱ्यात. या साऱ्यात लई तण आहे. ह्या इकडं इतकं नाही पण शिकडच्या साऱ्यात लईच तण आहे. अर्ध्या अर्ध्यात नेऊन सोडणार उद्या. काय राहिलंय ते पलीकडं मूग केलाय, इकडं वाटाणा केलाय, एवढंच केलंय. मला पण काय माहीत नव्हतं काय केलंय काय नाही. माझा अवतार बघा, चांगली केस बांधून आली फिट्ट, कारण वाऱ्यानं बुरू बुरू उडते ती, त्यासाठी शटर बिटर घातलाय. वारं सुटलेलं आहे, वारं म्हणजे काय बोलू नका. आज पाऊस नाही आणि काल पण इतकं नव्हतं, त्यामुळं वाळलंय सगळं.